हाय, नमस्कार, शुभ सायंकाळ. कारण आत्ता काय झालेलं आहे, आत्ता वाजलेले आहेत सहा, सव्वा सहा झालेले आहेत आत्ता. तर मी आता जे सध्या व्हिडिओ जे टाकत आहे ना, तर त्याच्यातून काय झालेलं आहे माहिती आहे का, बऱ्याच जणांच्या म्हणजे जुन्या आठवणी कुणा कुणाला यायला लागलेल्या आहेत. तर ज्यांच्या ज्यांच्या कमेंट आहेत ना, त्या कमेंटवरती सुद्धा मी व्हिडिओ बनवणार आहे. कारण मला का नाही म्हणजे खरोखर मला कमेंट वाचून ना थोडंसं असं मन माझं भरून आलेलं, म्हणजे की बऱ्याच जुन्या आठवणी म्हणजे त्यांना आठवण आली त्या जुन्या माझ्या व्हिडिओ बघून त्यांच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या, म्हणजे त्यांना आठवण आली की आपण पण त्यावेळेस काय केलं लहानपणी असं. तर असं आता त्या व्हिडिओवर त्या व्हिडिओच्या कमेंटवरती मी व्हिडिओ बनवणार, पण त्याला मला थोडा जरा वेळ द्यावा लागेल. मी नक्की बनवणार त्या कमेंटवरती व्हिडिओ, कारण अशा बऱ्याच बऱ्याच नाही अशा दोन तीन जणांच्याच कमेंट आलेल्या आहेत, मोठ्या मोठ्या कमेंट आलेल्या आहेत. तर त्या कमेंटवरती सुद्धा मी व्हिडिओ बनवणार, कारण मला सुद्धा कुठंतरी वा म्हणजे वाईट वाटलं की असं. आता त्या कमेंट तुम्ही बघितल्या ना तर तुम्हाला ते कळेल. तर आता थोडासा त्याच विषयावरती व्हिडिओ आहे, जुना आणि नवीन ह्याच्यावरतीच व्हिडिओ आहे. <clears throat> तर पहिलं कसं होतं तुम्हाला सांगू का, पहिलं लोकांना चपला मिळत नव्हत्या. मा माझंसुद्धा तेच झालेलं होतं. माझं लग्न झालं तेव्हा मला मला चप्पल मिळाली पायामध्ये घालायला. आणि आत्ता का आणि त्यावेळेस चप्पल घालत नव्हती लोकं, रानामळात जात होती, पायात काटे भरत होती, दगडं टोचत होते, पण लोकांचे डोळे चांगले होते. हे लक्षात घ्या, लोकांचे डोळे चांगले होते. कारण पायाला जर तळपायाला जर खडे टोचले, गवतावरून फिरले तर ते माणसाच्या आरोग्यासाठी चांगलं होतं. आणि आत्ता लोक माणसं काय करतात माहिती आहे का, घरामध्ये सुद्धा चप्पल वापरतात. चप्पलीची जागा कुठं असते, उंबऱ्याच्या बाहेर असते. पण आता तसं राहिलेलं नाही, खरं म्हणलं तर आता तसं राहिलेलं नाही. आता सरसकट कुठं पण चप्पल वापरा, कसं पण फिरा, असं झालेलं आहे. आणि एक एकदम नाजूक गोष्ट मी जर तुम्हाला सांगितली ना, तर तुम्ही काय म्हणणार की हे म्हणजे शास्त्रीय कारण किंवा <clears throat> म्हणजे देवाधर्माला ते लागू होत नाही, मग ते देवाधर्माचंच आहे, मग तुम्ही कशाला सांगताय, असा पण विषय होईल. तर तो विषय काय आहे तो तो तुम्ही तुम्ही समजून घ्या, कारण त्या विषयावर तर मी बोलणारच नाही. कारण काय होईल की ही अंधश्रद्धा आहे, ही श्रद्धा नाही, या असं आहे तसं आहे, त्यामुळं त्या गोष्टीवरती मी तर बोलणारच नाही.
हां, कारण तो जर विषय घेतला ना तर माझं नक्कीच कल्याण होईल, त्यामुळं मी काय त्या तो विषय घेत नाही. तर असं विषय आहे. आणि पहिलं कसं होतं, थोडंसं तेल टाकायचं, त्या थोड्याशा एका चमच्याभर तेलामध्ये दहा बारा माणसांचं जेवण होत होतं आणि ते पण जेवण पौष्टिक होतं, चवदार होतं. आणि आता किती पण तुम्ही चार पळ्या तेल टाका, छोट्या छोट्या चार पळ्या नाही तर एवढ्या मोठ्या चार पळ्या नाही हं, छोट्या छोट्या पळ्या कोण लो वा वापरते, मी काय पळी कधी वापरत नाही तेलाला. तर त्या एवढ्या एवढ्याशा तेलामध्ये, पावशेर तेलामध्ये लोकं त्यावेळेस महिना काढत होते, पावशेर तेलात. आणि आपण आता पावशेर तेल एका दिवसाला वापरतो, तरी पण तसं जेवण होत नाही, हे लक्षात घ्या तुम्ही, तरी पण तसं पौष्टिक जेवण होत नाही. असं बोलायला जर लागलं ना तर भरपूर गोष्टी आहेत. हां, पण जुने दिवस होते ना ते खरोखर चांगले दिवस होते. आत्ताच हे फास्ट फूडचा जमाना आलेला आहे ना, लय बेकार जमाना आलेला आहे आणि त्याच्यामुळं आजारसुद्धा वाढलेले आहेत. तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं तर हे वडापाव म्हणा, मिसळ म्हणा, कुठलं तेल वापरतात, कधीचं तेल असतंय ते वड्याचं, ते ती कढई कवा घासलेली असते कुणा असतो, ज्यावेळेस त्यांनी हॉटेल काढलेलं असते तेव्हाची कढई असते का काय कुणास ठाऊक. तर असं घासत असेल, वापरत असेल, स्वच्छता म्हणा तुम्ही, पण जाऊ द्या त्या विषयावर नाही बोलायला बरं, कारण कसं आहे, ज्याचा त्याचा धंदा असतो, ज्याचं त्याचं कामं आहे त्यांचे ती कामं करतात, उगाच त्या बिचाऱ्यांच्या पोटावर पाय यायला नको. तर असाच व्हिडिओ म्हणजे बनवायचं कारण हेच. आणि ज्यांनी ज्यांनी मला कमेंट केलेलं आहे, छान छान कमेंट केलेलं आहेत ना, खरोखर मी त्यांचे धन्यवाद मानेल, कारण दोघी तिघींनी एवढ्या भारी कमेंट केलेल्या आहेत ना, तर खरोखर मनापासून त्यांचं धन्यवाद. आणि मला ना विद्याचं खरोखर लय बेकार वाटलं, विद्याने जी कमेंट केलेली आहे ना, मला खरंच बेकार वाटलं की नुसतं मी पत्र टाकलेलं आहे की जुनी जुनी होती माणसं त्यावेळेस पत्रव्यवहार होता, त्याच्यावरनं ती तिचं पूर्ण भूतकाळ तिला आठवला असं आहे. तर आपलं जे व्हिडिओ आहेत ना, भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाळ तिन्ही काळामधले व्हिडिओ आहेत. तर बघा माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगा. आणि कोण लाईक करत नाही जाऊ द्या, नाही लाईक करू द्या, कोणाला वाटलं तर कोणी सबस्क्राईब करा, कोणाला वाटलं तर व्हिडिओ पूर्ण बघा, काय करा पण काहीतरी बोला, जाऊ द्या तिकडं, कारण सारखं सारखं मला पण आवडत नाही का तुम्ही लाईक करा आणि तुम्ही कमेंट करा आणि तुम्ही सबस्क्राईब करा. कुणाला काय करायचे ते करा, मला कुठनं सब मिळायचे ते आपोआप मला सब मिळतील, कारण तसं पण मला नावं ठेवणारे भरपूरच आहेत का तुम्ही असं असं करून सब मागताय, ह्याला त्याला सांगू सांगू सब मागताय. त्यामुळं जाऊ द्या, कुणाला सब करायचं असेल त्यांनी सब करा, कुणाला नसेल करायचं तर नका करू. पण महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला खरं सांगते की पहिले दिवस होते ते चांगले होते, लोकं मातीमध्ये खेळत होती, माती म्हणजे लहान मुलं मातीमध्ये खेळत होती आणि ती मातीमधूनच काहीतरी जंतू म्हणजे चांगलं असेल ते. आणि जे शेतामळ्यात जात होते चांगलं होतं ते, पण आता कोण शेतामळ्यात जात नाही.
असो आता सगळीकडं आता मजूर लावून लोक कामं करून घेतात. आता जास्त काय विषय लांबवत नाही. आता एवढाच विषय बरं बंद करते मी हा व्हिडिओ. आवडला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. पुढचा येणारा व्हिडिओ नक्कीच बघा तुम्ही. तर बाय बाय सगळ्यांना.